काही विषय नाही आहे. धन्यवाद करतो आपण मनापासून, काही विषय नाही. चला चला बोला, कोण घेते अजून दुसरा? चला या पुढे घ्या, पुढे गोरे पुढे पुढे रे.
मागात तरी तेवढा ते आपला बैल दिले.
असं करतात का? बरं ठीक आहे, धन्यवाद मागितल्याबद्दल. सोऱ्यांचं म्हणणं आहे पाच हजार असलं तर द्या, नाही तर आपले बरं ठेवून. बरं मला मना बी चाळीस पंचेचाळीस कोटा, तुम्हाला बी पाच आणि दहा हजार कोटा.
आज सोडेल शे.
अरे बैल तयार शेत, आम्ही कुठे नाही म्हणणार दादा. त्यांचेही बैल चांगले का? गोरा बी एक सारखा आहेत ना. अहो फक्त कालपेल नाही जाव तो मग पाणी ना का गोरा दे रे इकडे, घे रे गोरा, घे इकडे.
बरं
चिपकाय ना गोरा. हो धरल्या ना, या बी मनमा धरल्या ना. बोला भावना,
बोलते ना मी तुला बिंदास मार नाही हाताने बोलते, एकच शब्द बोल, एक शब्द
बोला एक शब्द बोला तुम्ही, फक्त एक शब्द बोला, मी ताप मारणार आहे. तुमले द्या ना मनपासून.
तू पंचेचाळीस सांग, त्या बैल घ्या पंचेचाळीस, त्या केवढा ना, ह्या केवढा ना,
बदलावर करा नाही ना. बर तू बोल फकीरा, ते फुकट धरा, तेच ना मनात धरले जा, तेच बी मी
दे की म्हणून आहे
बोला.
मग तीर लिहिल्या ना,
ते होई ते लिहा ना, काही नाही, आम्ही टाकतो आता बदलाव होईना ना, बदलाव थोडी द्या नाही.
ती लिहिल्या रोखच बोलल्या ना
बोला बरं,
मनपासून लेवायचे म्हणून तुला पाच हजार टाका डायरेक्ट.
असं आहे का?
माझी जोडी बी तशी आहे ना, जोडी अठरा मग
जोडी बारीक आहे ना, मी कुठे काय म्हणणार.
देखील ना.
मग काही बोलानच काम नाही आहे, सांगेन तुला मी फायनल.
हा पोरा देखो
असं असं शब्द टाका म्हणजे
हा
दादा, पाच हजार म्हणताय ते, काही विषय नाही, बोलू द्या, मागू द्या.
हो, पाच हजार म्हणतात ते. बोलू द्या. हो हो, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो. बरं तुम्हाला बी पाच कोटा, म्हणा बी पंचेचाळीस कोटा पटणार हा म्हणा, नाही तर नाही. काय बळजबरी थोडी मला साठ हजार मोजी देणार का?
जोडी दिसन पाच हजार दिसन
पाच हजार पाच हजार म्हणताय दादा, मागू द्या.
पाच हजार म्हणतात.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
घेतो.
बरं पंचावन्न हजार, पन्नास हजार.
बोलानच काम नाही त्यांना.
तुम्हाला बैलाचे नाव ठेवू का आम्ही?
नाही
नाही. मग यावर करा फक्त, तुले मनपासून द्या ना. गरीब आहेत दांड्या, कोळपाले वक्करले गाडाले चालू आहेत.
नाही गरीब शेत म्हणून आम्ही मागत
बदल आहे का?
बरोबर आहे.
नाही. बरं बोला.
बोलू नाही शकत ते.
अरे अरे तुम्ही दिनात नाही ना हमले
चालेल सेठ, पुढे घ्या ना थोडी, या पुढं.
नाही ना देवा सारखं म्हणून तर मग बोलतो बोला ना.
तुम्ही. बरोबर, तेचनी जोडी एक नंबर आहे. ते म्हणे पावणे दोन लाखाला जोड मागितली होती म्हणे माझी, आणि आपण दीड लाखाला धरली. यावर का आता बदलावर चालूच आहे, बदला ना बोला.
तुम्ही बी एक शब्द जास्तापासून मागा ना वरताला तुम्ही
बदलाला बोलता येईल मला काय बोलली माणूस
असं
हा.
कोण राग नाही
बरोबर, एकदम बरोबर बोलणार का?
जास्तापासून वरताला
आलो बोलत राहा, बोलल्यानं यावर होतो,
बोलत
बोला ना तुम्ही बी एक शब्द बोला ना हो.
असं बोलल्यानं यावर होतो. इकडे तोंड करा.
नाही आपला बैल रोकडा राखडी लिहिली आपण रोकडा राखडी यावर करून असता.
हा बर, चिरंजीव गेले होते जोडी बघायला, तर आता यावर होणार हा, त्यांना बोलू द्या. आपण साठ एक साठ हजार रुपये आपल्याला दिले नाही. बोला बरं.
आपल्या दावणीला
बर.
हो हो
ते दोघं एकच गावाचे आणि आम्ही रांजणगावचे, त्याच्यामुळे आमचा व्यवहार होणार आहे शंभर टक्के आणि तेही मनापासून घेणार आहे.
रांजणगाव. शंभर टक्के. बर.
बरोबर
त्यांनीही पोराला पाठवला नाहीत.
बरोबर आहे.
चला बोला बोला बापू.
काय बोलत बोला सारखं ठेवा तुम्हाला.
बर तुम्ही बोला, तुम्ही कुठे लगेच मोजी देणार येणार फकीरा आता येणार आहे.
येवायला काय शे?
फकीरा काय बोल, फकीरला काय.
चला
नाव सांगा.
हा, नाव तुमचं नाव सांगा हो.
बोला फकीरा भाऊ, नाव सांगा तुमचं.
फकीरा काशीनाथ पाटील.
फकीरा काशीनाथ पाटील.
फकीरा काशीनाथ पाटील.
या पुढे या फकीरा दादा, या आता या.
त्या घरना फुकट का?
हा ती फुल जोडी फुकाट, हा इकत ती फुकाट. या समजा जमी का सोयरा.
बर.
हो ते पाच वर्षानंतर आपल्याकडे जोडी घ्यायला आलेले,
बर.
पाच वर्षानंतर.
त्यांची जोडी पाहून आलेलो आहे घरी जाऊन आपण.
बर.
हो हो
मुलगा गेला होता फरदीन बघायला, आता त्यांचा व्यवहार होणार आहे.
बरोबर आहे.
पाहुणा जे खरं ते सांगू का, एकसष्ट हजार रुपये हे ना गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
त्यांचे दोन बैल आहे आमच्या सोयऱ्यांचे, राजनगावचे.
हो, असं आहे का? हो हो.
हा
नाव सांगा तुमचं.
नाव काय आपलं?
बापू आधार पाटील.
बापू आधार पाटील हे राज.
बापू आधार पाटील.